लिंबू सरबत बनवायची रेसिपी. ही एक वस्तू वीस रुपयामध्ये. बघा कसे जत्रेमध्ये रंगबिरंगी वस्तू लागलेल्या आहेत. अं, गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे मी आरामशीर सगळं दाखवेन. आता सध्या फक्त दाखवते का कुठं कुठं काय स्टॉल लागले आहे तिथं. शंभर रुपयामध्ये कोणतीही एक वस्तू. हम्म. ते काय गोळा खायला पण किती लांब पळालं. लिंबू सरबत आहे, पेरू सोडा आहे, जिरा सोडा आहे, कोकम सोडा आहे, लिंबू सोडा आहे, विस्की आहे. बापरे, लय सारे आयटम आहे. <laughs> कोणतं पाहिजे, काय पाहिजे, पटकन घ्या.
हा आला हा मम्मी मम्मी मला हवा
आ लिंबू सरबत सगळं वाचलं, लिंबू सरबत चूज केले. बया एक तीन लिंबू सरबत द्या आणि मला आहे ना,
सोडा पिते.
नाही, मला ऑरेंज सोडा द्या. हम्म सोडा सोडा बनवतो तसं. हा
हा.
हा तीन लिंबू सरबत, एक ऑरेंज सोडा. ए शिवम, ये इथं.
काही नाही, काही नाही.
अं, हे काय आहे PRIYA?
पाणी आहे थंड.
मला वाटलं सोडा आहे का भरून ठेवलाय का काय?
थोडा आता तयार होणार.
लिंबू सरबत बनवायची रेसिपी ना. ऑरेंज सोडा.
ते गॅस नाही बनत.
हम्म.
ऑरेंज सोडा.
हम्म.
कसं आहे?
छान आहे.
सोडा वाणी लागते.
माझं पण बघ.
हे बस इथं, इथं बस मा, इथं बस.
सगळ्यात पहिल्यांदा लहान बाळाचं पण आहे. धर. कसं आहे प्यायचं?
हा, लिंबू सरबत कोणाचं आहे?
अं, लिंबू सरबत त्याला द्या आधी.
बसा बसा बस इथं शिवम शिवांगी बस. बस इथं nimbu sarbat घे चल. बस.
किती घे ग का ते घे, खाली बसायचं. लिंबू पाणी.
हम्म.
जिरा सोडा.
कार्तिक कार्तिक कुठे कार्तिक?